पुण्याच्या एका छोट्या गावात रघुवीर नावाचा एक साधा माणूस राहत असे. त्याचे आर्थिक परिस्थिती खूपच बिकट होती. एके दिवशी त्याला त्याच्या मित्राने स्वामी समर्थांच्या जपाचेमहत्त्व सांगितले. मित्राने त्याला स्वामी समर्थांचा मंत्र दिला आणि म्हणाला, हा जप रोज श्रद्धेने कर, तुला नक्कीच फळ मिळेल. रघुवीरने आपल्या मित्राच्या सल्ल्याचा मान ठेवून रोज स्वामी समर्थांचा जप सुरू केला. तो नित्य नियमाने स्वामी समर्थाय नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हणू लागला. काही आठवड्यांनी त्याला स्वप्नात स्वामी समर्थांचे दर्शन झाले आणि त्यांनी त्याला सांगितले, तू जो एकनिष्ठेने आणि श्रद्धेने माझा जप करतोयस, त्याचा तुला फळ मिळेल. दुसऱ्या दिवशी रघुवीरला त्याच्या जुन्या जमिनीचा विक्री करार झाल्याची बातमी आली. जमीन विकून त्याला पन्नास लाख रुपये मिळाले. तो अत्यंत आनंदित झाला आणि स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाला. त्याच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी संपल्या आणि तो आनंदाने जीवन जगू लागला. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी पुढील मंत्राचा उपयोग करा. स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र श्रद्धा आणि विश्वासाने रोज एकशे आठ वेळा म्हटला तर जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात.